म्हणजे मी आज इकडे आजचा आपल्या लॉगरमध्ये खास गणपती आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर आमच्या ज्येष्ठ बंधूंनी गणपती आणलेले आहेत.
हा मग
तर मी खास इकडे आलो आहे गणपती बघण्यासाठी आणि चॉईस करायला पण आलो आहे. तर आता आपण आपल्याला एंट्री करायची आहे की गणपती किती आहेत आणि कोणत्या प्रकारचे आपल्याला खास पाहिजे आहे.
हा गावात घेतला आणि शंभर रुपयासाठी अरे वाढले कसे त्यांनीच वाढायला ना.
ठीक आहे मंडळी. मंडळी हे गणपती आलेले आहेत आणि इथे छानपैकी कमसे कम दोन ते तीनशे गणपती आहेत. आमच्या बंधू थोर ज्येष्ठ बंधूंनी आणलेले आहेत आणि ते मी पाहायला आलो.
काय दादा ते सांगते तुका तुया तु, तुका बरोबर समजता तुझ्यासारखा ज्ञानासारखं म्हणतात दुसरं म्हणतात गसले माझं इतकं होतो अजून कसे काय वाढले काय सांगत आहे.
हे पहा गणपती आहे. मंडळी ख्याती बरी आहे की आपल्या चौकुळगावमध्ये ना आपले आपले जे ज्येष्ठ बंधू म्हणून इतर का लोक आपल्या घरपोच गणपती करतात, ही मोठी सुविधा आहे.
आता आता तिकीट नाही गावले की हजाराची तिकीट पंधराशे येतात, त्या पाचशे रुपये त्या विचारणार नाही वाढले कसे म्हणा.
पहिलं कसं व्हायचं, दोन ते किलोमीटर आपल्याला चालत न्यायचे, परंतु आता मात्र एकदम सुलभ गती झालेलं आहे. आणि गणपती मी मी पण गणपती चॉईस केलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. ठीक आहे मंडळी. तर मंडळी इकडे पूर्णपणे गणपती आहेत, माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत आहे.
बरोबर हो.
ठीक आहे. तर माझा गणपती बाप्पा मोरया चॉईस केलेला कोणता असेल ते आपल्याला खास पाहायचं आहे. प्रत्येकाला आतुरता लागलं असेल ना, गणपती म्हटलं तर प्रत्येकाला आतुरता लागते. आपण गणपती घरी केव्हा आणतो आणि त्याचं पाठपूजन केव्हा करतो, प्रत्येकाला काळजी असते बरं का म्हणजे.
तुझं थेले नाही येऊ.
तर म्हणजे हा गणपती मी चॉईस केलेला आहे, तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतोय आपला गणपती बाप्पा.
हा हा
मंडळी गणेश चतुर्थी म्हटलं तर प्रत्येकाच्या तोंडावर हसू आणि एक आनंदमय वातावरण होतं.
ते मोठेपणात ते मोठेपणात शंकराचं झेलतो ह्यो काय नाव त्याचा माका येत नाही काय तर.
त्याच्यासाठी पहिला एक महिन्यापर्यंत सुद्धा आपले चाहते लोक गणपतीला जे आवडीन पाठपूजन करतात ते लोक आतापासून चॉईस करायला सुरुवात करतात.
हा होय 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 बरोबर आहे. तुझं गणपती मोठेपण किती तर शंभर रुपये कमी करीत म्हणून तो ह्या करतात ते.
त्या काळात मी ते आलो होतो, तुम्हाला छान प्रोसिजर मिळाला. आमच्या बंधुराजांना आम्हाला गणपती वगैरे पूर्णपणे दाखवलं, त्याच्यात मी एक चॉईस छानपैकी केलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी अशा प्रत्येकाने आपल्या काळजामध्ये आपल्या हृदयामध्ये गणपती बाप्पाची सेवा राखून प्रेम राखून जर प्रत्येकाने अशी सेवा केली आणि प्रत्येकाने असा गणपती आपला जर गणपतीचा पाठपूजा केली तर काही कमी पडेल का.
तुका कोणी सांगा दादा ह्या करते काय गरज नाही.
आदिमाया शक्ती गणपती बाप्पा मोरया म्हणतात ते का खोटं नाही. तर गणपती असंच हा व्हिडिओ तुम्हाला, कारण हे मला पहिला कशा करायला ॲडव्हर्टाईज करायला लागली, किती लोकांना आपल्या गणपती बाप्पांच्या भक्त भक्तांना किती आवड मोठी आहे ती आपल्याला दाखवून द्यायची आहे, म्हणून तर मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी चॉईस केलेला आहे. तर हा माझा व्हिडिओ आवडला लाईक शेअर आणि कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी पुढे आणत जाईन. जय हिंद, जय ब्रह्मताई, वंदे मातरम. नमस्कार, bye bye and see you.